नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण चवीला खूपच छान लागणारी चमचमीत अशी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी म्हटलं तर नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. एक वाटी ताजे हिरवे वाटाणे घेतलेत, कढईमध्ये घालून डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. वाटाणे भाजत असताना गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे वाटाणे छान असे भाजले जातात. भाजलेले वाटाणे कढईतून बाजूला काढून घ्यायचे. आता गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवायची. यामध्ये 2 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. एक दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्र, एक मोठी वेलची, एक हिरवी वेलची, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती मोडून यामध्ये घालूयात. सोबतच आपल्याला यामध्ये अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तेलामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. गॅस आपला लहानच आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घेऊयात. संपूर्ण खडे मसाल्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरेल इथपर्यंत भाजून घ्यायचे. सोबतच शेंगदाणे चांगले भाजले जातात. आता यामध्ये थोडासा हिंग घालून घेऊयात आणि एक मोठ्या आकाराचा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घेतलाय तो घालून घेऊयात. कांदा तुम्ही लहान आकारामध्ये कट करून वापरला तरीही चालेल. इथे मी अशा आकारामध्ये कांदा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा कांदा एकसारखा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि एकसारखा हलवत थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला थोडी कढीपत्त्याची पाने घालून घ्यायचे आहेत आणि एकसारखी कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. कांद्याचा हलका रंग बदललेला आहे. आता यामध्ये एक गड्डी लसूण सोलून घेतलाय, तो लहान आकारामध्ये कट करून घ्यायचा आणि यामध्ये घालून घ्यायचा किंवा चेचून वापरला तरीही चालेल. आता हा लसूण आपल्याला एकसारखा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे आणि एकसारखा कांदा, लसूण हे संपूर्ण मसाले आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये भाजून ठेवलेले वाटाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. एकसारखे कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. वाटाणे आपण सुरुवातीला थोडा वेळ डाग पडेपर्यंत भाजून घेतलेले होते. आता तेलामध्ये आपल्याला घालून हे वाटाणे साधारण 2 मिनिट एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये एक टोमॅटो कट करून घेतले ते घालून घेऊयात. एकसारखं मिक्स करून घेऊयात. टोमॅटो यामध्ये घातल्यानंतर एकसारखं मिक्स केल्यानंतर आपल्याला या भाज्यांचा पूर्णपणे कच्चापणा जाऊन द्यायचा नाहीये, इथपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. आता यावरती झाकण ठेवूयात आणि याची 5 मिनिट वाफ काढूयात. गॅस आपण लहान केलेला आहे. 5 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता भाज्या आपल्या छान अशा वाफल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या भाज्या एकसारख्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात.
एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता एकसारख्या या भाज्या मिक्स करून झालेल्या आहेत. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून घेऊयात. आवडीनुसार लाल तिखट घालून घेऊयात. आता आपण हे एकसारखं मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता याला रंग खूप छान आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला रात्रीचा राहिलेला शिल्लक भात आहे तो घालून घ्यायचा आहे. भात वापरताना अगदी मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा आणि नंतर यामध्ये घालून घ्यायचा. आता आपल्याला हा भात एकसारखा या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तोपर्यंत मिक्स करायचा जोपर्यंत हा संपूर्ण मसाला या भाताला एकसारखा लागला जात नाही तोपर्यंत. गॅस आपण मध्यम ठेवायचा आहे आणि संपूर्ण भात या मसाल्यामध्ये एकसारखा एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या भाताचा अशा पद्धतीने पूर्णपणे रंग बदललेला आहे. संपूर्ण मसाले भाताला एकसारखे लागले गेलेले आहेत. खूपच दिसताना सुरेख असा हा भात दिसायला सुरुवात झालेली आहे. गरज असेल तर थोड्या प्रमाणात तुम्ही यामध्ये मीठ घालून घेतलं तरीही चालेल. सोबतच अर्धा चमचा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. एकसारखा संपूर्ण भात आपल्याला गॅस मध्यम करून थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. भात एकसारखा मिक्स करून झाला की यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. गॅस बंद करून याची 5 मिनिट अशीच वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटांनंतर फोडणीचा गरमागरम भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, चवीला खूपच छान लागते. अशी ही फोडणीच्या भाताची रेसिपी आज आपण बनवलेली आहे. अगदी इन्स्टंट फोडणीच्या भाताची रेसिपी म्हटलं तरीही चालेल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.